शाळा शिकली.
अरे तिथे राहते मी गाऊ कुणाला, तिथे राहते मी गाऊ कुणाला. अरे वडवड गावच्या नागेला ताला, अरे वडवड गावच्या नागेला ताला. अरे आज मी गणनमीला माता बाई अंबिका मातेला. आज मी गणनमीला माता बाई मातेला.
हम्म.
अरे चौदा मी गाऊ कुणाला,
रुपेश गुप्ता, हाय रुपेश दादा, नमस्कार. हाय.
अरे चौदा मी गाऊ कुणाला.
संजय वाणी, हॅलो संजय दादा. श्री पवार, श्री दादा नमस्कार.
अरे बाळाच्या खंडेरायाला,
Like done, thank you Shri दादा, thank you. Rupesh दादा, कैसी कशी आहेस?
अरे बाळाच्या खंडेरायाला.
रुपेश दादा, मी बरी आहे. आपण कसे आहात? कुठून आहात रुपेश दादा? संजय दादा, आपण कुठले? मोबाईल ठीक से रखो.
अरे आज मी गणनमीला माता बाई अंबिका मातेला.
संजय भैया, आप कहाँ से हो?
आज मी गणनमीला माता बाई मातेला.
मोबाईल ठीक. झालं का जेवण ताई? हो श्री दादा, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? तू कुठून आहेस रुपेश दादा? मी सोलापूर मोहोळचे आहे. आपण कुठून आहात? श्री दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? कहाँ से हो संजय भैया? मैं सोलापुर महाराष्ट्र से हूँ. आप कहाँ से हो? श्री दादाचं झालं काय जेवण?
अरे पत्रवादन मी गाऊ कुणाला,
बरोबर. श्री दादा, राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. श्री दादा, पाऊस आहे.
अरे पत्रवादन मी गाऊ कुणाला.
आज छान पडला पाऊस.
सोलापूरच्या रूपा भवानीला,
हस्बैंड क्या काम करते? मेरे हस्बैंड गाड़ी पर काम करते हैं, अभी गाड़ी पर ही है.
सोलापूरच्या रूपा भवानीला.
आप सभी लोग को राखी पौर्णिमा की खूप खूप शुभेच्छा. येत नाही हिंदी, जरा समजून घ्या.
अरे आज मी गणनमीला माता बाई अंबिका
दिल से शुभकामनाएं. श्री दादा, तुला पण रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
आज मी गणनमीला माझ्या बाई रे
Thank you दादा. फराज हाय, फराज दादा हाय. मोहम्मद क्या हाल है? अच्छा हाल है, आपका क्या हाल है भैया? कस कैसे हो आप? मैं अच्छी हूँ फिराज भैया, आप कैसे हो फराज भैया? विनायक सावंत ताई, कुठे राहता तुम्ही? विनायक दादा, मी सोलापूर मोहोळचे आहे. आपण कुठले आहात विनायक दादा? संजय वान घर घर खुद काय? हाँ, खुद का ही है, खुद का ही है, खुद का ही है घर.
अरे मारलीचा माबाईला, अरे आज मी जननमीला माझ्या बाई माझ्या मी जननमीला माझ्या बाई रे
नाही.
अरे सत्यवादन मी गाऊ
अ, थांबा. संजय वाणी घर खुद का. फराज भैया, माँ भी अच्छा हूँ, मैं भी अच्छा हूँ. आप सुनो, आप कर रही हो? जी, मैं कुछ नहीं, आप लोगों से बात कर रही हूँ फिराज भैया. बच्चे कितने हैं? तीन बच्चे हैं संजय भैया. विनायक दादा काय म्हणतात? मी बेळगावचा आहे ताई. अच्छा विनायक दादा, राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. झालं का जेवण? माधुरी बोल माधुरी, काय करते? हाय, झालं का जेवण? माधुरी लय भारी दिसत होती ग. शॉर्ट व्हिडिओ वरती कमेंट करता येत नाही ब्लू असल्यामुळे. हां हां हां, कसं काय ग? Thank you हा माधुरी, thank you. अगं तरी तुला सांगते, मला नटायला भेटत नव्हतं, तरी पण मी व्हिडिओसाठी नटले बघ खास. मी अजून उद्या नटणार आहे. बेटी है क्या? जी नहीं संजय भैया, बेटी नहीं है, बेटे है तीन. हम्म, काय करते ग अजून माधुरी? झालं का जेवण तुझं? सुरेश भाई, सुरेश दादा नमस्कार. सुरेश भाई दादा नमस्कार. हाय. राहुल लोंढे हाय. राहुल दादा नमस्कार. हाय. माधुरी, ब्लू असल्याने शॉर्ट व्हिडिओवर कमेंट करता येत नाही, लॉंग व्हिडिओवरती येते. अच्छा हो का माधुरी?
आली श्रावण पौर्णिमा
असू दे असू दे. मग घेऊ काय ब्लू काढून?
चांदोबा, आली श्रावण माझ पौर्णिमेचा चांदोबा माझ्या बाळूला राखी बांधायची.
अ साडी खूप छान आहे, मला पण आवडते. हो का, मग घेतली का तू साडी तसली? उद्या काय स्पेशल आहे?
चली आठवण बाळपणाची, माझ्या बंधूला राखी बांधायची.
उद्या काय स्पेशल नाही, उगच खास आज फोटोज काढाय भेटले नाही. तुला सांगते, दिवसभर मी तीन ब्लाऊज काढले त्याच स्टाय त्याच डिझाईनमध्ये.
चली आठवण बाळपणाची.
तर संध्याकाळ झालं, मग फोटो काढायच भेटले नाहीत. स्वयंपाक बनवते बाई. बनव बनव, तुझा तर उशिराच असतो. बँड लवर्स एम एच पंधरा, हाय. सुरेशभाई हाय. कुठून आहे तू? मी सोलापूर मोहोळचे आहे. तुम्ही कुठले? बाबासाहेब दिपले, बाबासाहेब दिपले, बोला, कुठे राहते?
आज श्रावण पौर्णिमा पौर्णिमेचा चांदोबा.
मी सोलापूर मोहोळचे आहे. आपण कुठून आहात?
आज श्रावण पौर्णिमा पौर्णिमेचा चांदोबा, माझ्या बाळूला राखी बांधायची.
माधुरी, लाईव्ह बंद करताना कार्ड ब्ल्यू. अच्छा, ओके, काढेला का ग? म्हणजे ब्लू दिल्याने काय आपल्या चॅनलला करू शकतात का ग?
चली आठवण बाळपणाची, माझ्या बंधूला राखी बांधायची.
मला पण एवढं माहित नाही ना, म्हणून तुला विचारते बाई. ब्लू दिल्यामुळे कोण आपल्या चॅनलला काय करू शकतं का, एवढं सांग मला.
चली आठवण बाळपणाची.
निफाड, अच्छा. बाबासाहेब मुंबईचे आहेत का तुम्ही? बरं बरं, आम्ही सोलापूर मोहोळचे आहे. झालं का जेवण तुमचं बाबासाहेब दादा? तुमचं नाव काय खरं मला ते सांगा. झालं का सर्वांचं जेवण? बोला लवकर लवकर.
लावळी गेला.
बाई, लाईक करा पटपट पटपट, सर्वांनी लाईक करा बघू.
लावळी गेला. हळदी कुंकाचा नाथ यान केला.
आमच्या चॅनलला थोडा सपोर्ट करा. सपोर्ट ओके, नक्की करेल, तुम्ही पण करा.
हळदी कुंकाचा नाथ यान केला.
लाईक करा सर्वांनी. शक्यतो नको देऊ, प्रॉब्लेम येतो. हो का, बरोबर. नाही असं म्हणलं तर मी जास्त करून प्रवीण दादाला दिलाय आणि अमित दादाला, दोघांना दिलाय.
आज श्रावण पौर्णिमा पौर्णिमेचा चांदोबा. श्रावण पौर्णिमा पौर्णिमेचा चांदोबा, माझ्या बाळूला राखी बांधायची.
बाकीच्यांना दिला असेल तर मी काढून घेईल आणि तुला एक दिलाय. मी जास्त जणांना दिला नाही. प्रवीण दादानं, अमित दादांनाच दिलाय.
चली आठवण बाळपणाची, माझ्या बंधूला राखी बांधायची.
Like done, thank you. Thank you. तू कधी घेते? तू खूप उशिरा घेते लाईव्ह, मग आपण करताच येत नाही.
चली आठवण बाळपणाची.
संध्याकाळी लय उशिरा घेते. मी दोन दोन वाजेपर्यंत ब्लाऊज शिवते ना, मला लाईव्हच घेऊ वाटत नाही काम असल्यामुळे भरपूर. कायमचा नको ठेवू, काढून घेत जा. हो हो, घेईल घेईल. हाय.
बाळू रांगत रावळी गेला.
बोला पटपट पटपट, लाईक पण करा.
नरळाचा नाथ यान केला.
भरपूर जण आहेत लाईव्हला, लाईक करा.
बंधू रांगत रावळी गेला.
तली नारळाचा नाच यानं केला.
बोला मंडळी पटपट.
समजावू बाई इंडियाला, कशी समजावू बाई इंडियाला, तली आठवण बाळपणाची, माझ्या बाळूला राखी बांधायची, तली आठवण बाळपणाची.
माधुरी बोला. हाय, कुठून आहेत? मी सोलापूर मोहोळचे आहे. आपण कुठून? भजन चालू आहे का?
आली श्रावण पौर्णिमा पौर्णिमेचा चांदोबा, आली श्रावण पौर्णिमा पौर्णिमेचा चांदोबा, बाळूला राखी बांधायची, तली आठवण बाळपणाची, माझ्या परतूला राखी बांधायची, तली आठवण बाळपणाची.
तिथं कुठं वर माळावर कोणाचा तर कार्यक्रम आहे, तिकडे चालू आहे. ऐकू येतं इथं. बोला, तुम्ही कुठून आहात? विनायक दादा, जेवण झालं का तुमचं? जळगाववरून. अच्छा, जेवण वगैरे. माधुरी कुठून बोलत आहे? चंद्रकांत पाटील. चंद्रकांत दादा नमस्कार, हाय. झालं का जेवण चंद्रकांत दादा?
रंग रावळी गेला,
हॅप्पी राखी पौर्णिमा.
रंग रावळी गेला, कपडाचा नाच याने केला, येऊन कपडाचा नाच याने केला. ए आणि श्रावण पौर्णिमा पौर्णिमेचा चांदोबा, आणि श्रावण पौर्णिमा पौर्णिमेचा चांदोबा, माझ्या बाळूला राखी बांधायची, तरी आठवण बाळपणाची, माझ्या परतूला राखी बांधायची, तरी आठवण बाळपणाची,
बोला, मी सोलापूर मोहोळचे आहे. तुम्ही बॉयज आहे का गर्ल आहे मला थोडं सांगा. मुलगा का मुलगी आहे म्हणजे मला कमेंट म्हणजे बोलता बोला तर येते. ताई दादा वगैरे. हो की चंद्रकांत दादा काय म्हणतायत? हो की.
तरी आठवण बाळपणाची.
माझ्या परतूला राखी बांधायची.
माझ्या परशूला राखी बांधायची. छान आहेत. बोला, कान गाणे चालू आहेत का? तोवर कोणतर बोलतय ते. ऐकू येतं वाटतं तुम्हाला सर्वांना. विक्रम दादा, विक्रम दादा नमस्कार. काय नाव बदललं काय चॅनलचं? नमस्कार विक्रम दादा, झालं का जेवण? हाय विक्रम दादा, राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. ओळखले का ताई? हो विक्रम दादा, ओळखलं ना नावावरूनच. सुषमा ताई आणि विक्रम दादा. लाईक करा पटपट पटपट सर्वांनी. रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण दादा. रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मनापासून. मला राखी, तुम्हाला राखी पाठवली. अयो, एकतर लाईव्ह घेत नाही काय, लाईव्ह घ्यायचंच बंद केलं मी विक्रम दादा, काय सांगते तुम्हाला. आता कधी तर घेणार लाईव्ह. घेऊ वाटते रोज रोज, पण काम असल्यामुळं घेऊच वाटत नाही. लोड आहे जरा ना कामाचा, त्याच्यामुळे लाईव्ह घेता येणार रोज रोज. आणि उशीर न तर अशी डुलक्या लागते, त्यामुळे घेऊच वाटत नाही. खरंच राखी पाठवली? हा पाठवली की बघा राखी तुम्हाला दिली आहे मी. अहो कुठून? बद्रीनाथ आगाव. हाय बद्रीनाथ दादा, हाय. आमचे दाजी कुठे आहेत? विक्रम दादा, दाजी कामाला गेले आहेत, गाडीवर आहेत त्यांनी. जगन्नाथ माने कधी घेत? मिस्टर काय करतात? मिस्टर आमचे ड्रायव्हर आहेत, कामाला जातात. आणि काय करतात विक्रम दादा? दुकान टाकले आहे का? नाही, घरातल्या घरातच छोट छोटस आणले माल, ते विकते. ब्लाऊजचं काम भरपूर आहे हो विक्रम दादा. हर हर महादेव, हर हर महादेव बद्रीनाथ दादा, हर हर महादेव. तुम्हाला कधी पाठवली? आली ना म्हणजे हो का पाठवली म्हणल्यावर आलीच ना.
सनी हाय, काय करतो? रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा दिदी. तुला पण सनी, राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. कोणत्या गावचे आहेत तुम्ही? बद्रीनाथ दादा, मी सोलापूर मोहोळचे आहे. आपण कुठले? जगन्नाथ दादा काय म्हणतात, कुठल्या गावावरून बोलतो ताई तुम्ही? जगन्नाथ दादा, मी सोलापूर मोहोळचे आहे. तुम्ही कुठले आहात? झालं का जेवण वगैरे सर्वांचं? सर्वांना माझ्याकडून राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. पुण्याचे आहात का? बरोबर. काय करता? झालं का जेवण वगैरे सर्वांनी? कमेंट करा पटपट, लाईक पण करा, सर्वांनी लाईक करा. पुणे. जगन्नाथ दादा, मी मोहोळवरून बोलतोय बघा. आम्ही पण मोहोळचेच आहोत दादा. ताई लाईक केलं आहे दीदी, thank you Sunny. काय करतो? भरपूर दिवस झाले, मी पण किती वेळा लाईव्ह आली, तू आलाच नाही. काय काम वगैरे कसं चालू आहे? शिक्षण काम दोन्ही कसं चालू आहे? विक्रम दादा काय म्हणतात, हा आली पण हातात बांधली पण. जवळ असते ना दादा, आम्ही नक्कीच बांधली असते तुम्हाला. कुठलं गाव आहे? तांबोळे आहे जगन्नाथ दादा. हा काय लाईव्ह मध्ये ती भजन चालू आहे. जॉब करतो पुण्याला. अच्छा, असं चांगलं चांगलं करा जॉब, व्यवस्थित चांगलं करत जावा काम. जेवण करून येतो. हो विक्रम दादा, करा करा जेवण करा निवांत. जगन्नाथ काय म्हणतात, तात्या जाधव ला ओळखता तुम्ही? काय माहित नाही दादा आम्हाला एवढं, म्हणजे बाहेरची माहितीच ठेवत नाही. घर आपलं घर ते घर आहे. <laughs> तांदूळाच्या काय माहित नाही दादा, आम्ही एवढं लक्ष देत नाही. मी जास्त बाहेर नसते. साहिल सोनवणे, हाय साहिल दादा, नमस्कार. सनी काय म्हणते, आईची तब्येत बरी नाही आहे म्हणून लाईव्ह येत नाही. हो का? मग काळजी घेत जा. बरी आहे का आई सध्या तरी, का आजारीच आहे?
सनी आज गेलो होतो दवाखान्यात. हो का, काय सांगितलं? अहो तात्या अभंग नाही एक. काय माहीत नाही, मी एवढं लक्ष देत नाही, खरंच नाही जगन्नाथ दादा. सनी आता बरी आहे. बर बर, काळजी घे आईची आणि तुझी बी घे. सनी बर बर, चांगले चांगलं होईल, चांगलं होत असतं. तर जास्त लोड घ्यायचा नाही टेन्शनचा. ओके मंडळी, तर तर चालते, बाय सर्वांना. अमित दादा, प्रवीण दादा आज नाही लाईव्हला, त्यांना ठाऊकच नसेल मी लाईव्हला आलेली. Welcome तुमच्या लाईव्हमध्ये पांडुरंग मधले. नमस्कार पांडुरंग दादा, welcome welcome. Happy Rakhi Purnima. जगनताई, तुमच्या गावाला जाधवांची तर घर आहे की आहे ती का जाधव? काय मी तर अजून ऐकून नाही. आमचे तर कोकाटे वगैरे भरपूर आहेत. जाधव काय ऐकलंच नाही, ते कोकाटे यादव वगैरे आहेत. फौजीला राखी नाही का? पाखरे कुठले तुम्ही पाखरे? पांडुरंग दादा, तुमचं गाव कोणतं? सोलापूर मूळचे आहे दादा. जगन्नाथ दादा, तुमचं आडनाव काय आहे? तुमचं आडनाव काय म्हणलं? माझं आडनाव बनसोडे आहे. अहमदनगरचे का? बरं बरं. विनायक दादा काय म्हणतो? ओके ताई, मला झोप येते, good night. Okay, good night Vinayak दादा, गुड नाईट. या परतच्या लाईव्हला. आणि खरं सर्वांनी लाईक नक्की करा, पटपट पटपट. गोविंद दादा हाय. गोविंद भगत हाय, नमस्कार गोविंद दादा, कुठून आहात?
सिन्नर तालुका. अच्छा, ओके. झालं का गोविंद दादा जेवण? हॅपी राखी पौर्णिमा तुम्हाला. हो, आत्ताच. बरं बरं बरं. लाईक करा सर्वांनी पटपट. तुम्हाला पण रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you दादा, thank you. तुम्ही कुठून आहात? गोविंद दादा, आम्ही सोलापूर मोहोळचे. आपण कुठून? सिन्नरचे आहेत ना? सॉरी सॉरी, दहा वेळा विचारलं. झालं का? काय अजून पाऊस पाणी काय म्हणते?
ओके बरं बाय. पाऊस नाही नाही ना तुमच्याकडे आहे का? हो आहे पाऊस. चालतं ओके बाय बाय मंडळी. गुड सर्वांना. हंगरी गाव आहे सिन्नर शिर्डी रोडवर. अच्छा ओके. चालते बाय सर्वांना मंडळी. तर okay bye, good night. No yes. शुभरात्री शुभरात्री गोविंद दादा, सर्वांना शुभरात्री.